Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हां,
अ, नाना, आज आपण इंदापूर तहसील कार्यालयासमोर सर्व कार्यकर्त्यांसमोर इथे आलेला आहात. काय विषय आहे नेमका आणि कशासाठी सर्व बोललो?
आज आपण पी आर पीचे अधिकृत उमेदवार आमचे तुषारजी भोसले यांच्या सुवैद्य पत्नी निर्मला यांचा आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणावरती, इंदापूरच्या ठिकाणावरती आपण सर्व कार्यकर्त्यासमोर आलेलो आहोत. आणि यांच्या उमेदवारासाठी म्हणजे हे जे उमेदवार आहेत ते आमच्या बहुजन समाजाचे कार्यक्षम कार्यकर्ते असल्या कारणाने मी भीमा कोरेगाव विजय स्तंभ सेवा संघाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून प्रथम मी तुषार भाऊंना या उमेदवारीच्या दिल्याबद्दल आणि पी आर पीचे आमचे कवाडे साहेब यांचा मी हार्दिक असा आभार व्यक्त करीन आणि त्यांनी जो आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्यांना या उमेदवारीच्या निमित्ताने हार्दिक अशा शुभेच्छा देईन. आपण इंदापूर तालुक्यामध्ये सध्या पी आर पीचा एकच उमेदवार सध्याच्याला आम्ही उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे आणि उद्याच्याला सत्तावीस तारखेपर्यंत इंदापूर तालुक्यामधील जे काही बहुजन समाजाच्या आंबेडकरीवादी विचारसरणीच्या, शाहू फुले आंबेडकरवादी विचारसरणीवरती जे काम करणारे उमेदवार असतील त्या सर्व उमेदवारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आम्ही बहुजन समाजाचे सर्व कार्यकर्ते आपल्या खांद्यावर घेऊन काम करणार आहे. त्याचप्रमाणे जे पण ह्या इंदापूर तालुक्यामध्ये आता काय राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत त्या घडामोडीमध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय विरोध आता प्रत्यक्षपणाने आपल्याला दिसून येत नाही आणि म्हणून एक विचाराची लढाई म्हणून आम्ही हा उमेदवारी अर्ज या ठिकाणावरती भरलेला आहे. हा उमेदवारी अर्ज भरत असताना सर्व आंबेडकरी जनता तुषार भाऊंच्या पाठीमागे उभा आहे. त्याचप्रमाणे सत्तावीस तारखेला सर्व सामाजिक संघटना एकत्रित येऊन कोणत्या मूलभूत तत्वावरती आणि मूलभूत घटकांवरती, सामाजिक विचारांवरती जो कोणता उमेदवार काम करील त्या त्या उमेदवाराला त्या त्या भागामध्ये त्या त्या ठिकाणावरती योग्य पद्धतीचा पाठिंबा देण्याचं काम आपल्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आपण करणार आहे. आणि हे सव्वीस सत्तावीस तारखेला सकाळी अकरा वाजताच्या प्रेसमध्ये शंभर टक्के आम्ही सर्व उमेदवाराचा पाठिंबा जाहीर करू.
पीआरपी पक्षाची इथून पुढची काय भूमिका राहील?
पी आर पी हा पक्ष चळवळीतला पक्ष आहे. सामाजिकदृष्ट्या पाहिलं गेलं तर अत्यंत इंदापूर तालुक्यामध्ये एक वेगळा विचार पेरण्याचं काम पी आर पी पक्ष आता करतो आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत असणारा भीमा कोरेगाव स्तंभाची सर्व कमिटी असेल, त्याचप्रमाणे इतर सामाजिक संघटना असतील, या सर्व संघटना पी आर पी संघ आहेत. पी आर पी एकटी नाही हे फक्त संबंधित उमेदवारांनी समजून घ्यावं एवढं या माध्यमातून इशारा.
अ, नाना, अं, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे असतील किंवा माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, या प्रत्येक नेत्यांनी आपापले वारसदार उभे केले निवडणुकीच्या रिंगणामध्ये.
हा, वारसदार निवडण्यापेक्षा त्यांनी त्यांचे कर्तृत्वावरती प्रत्येक उमेदवाराने आपला उमेदवार नेमला पाहिजे.
कसं बघताय आपण?
जर तो कर्तृत्वान असेल तो वारसदार होऊ शकत नाही. नेतृत्व आणि कर्तृत्व करण्याची जर ज्याच्यामध्ये क्षमता आहे जनता त्याला निश्चित निवडून देईल. वारसदार हा कोणाच्या पोटी जन्मून नसतो, तर वारसदार हा लोकांमधनं निर्माण झालेला असतो. जर त्यांच्या वारसांनी जर उमेदवारी अर्ज भरलेला असेल, जर जनतेला असं वाटलं की ते कर्तृत्वान आहेत, नेतृत्वान आहेत, तर निश्चित त्यांना त्यांना स्वीकारलं जाईल. आणि जर त्यांना जर नेतृत्व स्वीकारलं अवाटलं, बेकायदेशीर वाटलं की बाबा आपल्यावरती कोणीतरी घराणेशाही लादतंय असं जर जनतेला वाटलं, तर जनता निश्चित त्यांना सुद्धा सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही.
अं, मागच्या काळामध्ये एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करणारे उमेदवार अं, नेते मंडळी आज एकत्रित आले, कसं बघताय आपण?
आता हे काय आहे, आता इंदापूर तालुक्यामध्ये असं झालेलं आहे, ताटीतलं वाटीत आणि वाटीतलं ताटात अशा पद्धतीचा विरोध आता इंदापूर तालुक्यामध्ये राहिलेला आहे. इंदापूर तालुक्यामध्ये प्रखर असा कुठल्या पद्धतीचा विरोध आता तरी इंदापूर तालुक्यामध्ये दिसून दिसून येत नाही. भारतीय जनता पार्टी ही सामाजिक दृष्ट्या आणि वैचारिक दृष्ट्या वेगळ्या पद्धतीचा विचार करणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे आंबेडकर जयंती हा आपला वेगळा विचार इंदापूर तालुक्यामध्ये रुजवण्यासाठी पीआरपीच्या माध्यमातून हा पहिला प्रयोग आम्ही करतोय.
नेते मंडळी आता एक झाले, कार्यकर्ते याची काय घ्यायची?
नाही, नेते मंडळी एक होतात, कार्यकर्ते एक होतील असं अजिबात नाही. एक जीवानी काम करतील असंही वाटत नाही. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस पळसदेवचा विजय आमचा निश्चित होईल.
प्रत्येक इलेक्शन मध्ये हे नेते मंडळी विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही अ, विरोध म्हणजे विरोध विरोध असं सांगतात, आज ते एकत्रित आले, विकासाच्या मुद्द्यावरती एकत्रित आले असं म्हणायचं का आपल्याला?
नाही, विकासाचा मुद्दा नाही, हा त्यांचा वैचारिक विचारसरणी आहे. त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत एवढंच मला यामधून दिसून येतं. परंतु जनतेला जर असं वाटलं की ते एक चांगल्या विचारासाठी एकत्र आले तर जनता त्यांना स्वीकारीन.
अ, दोन मोठे पक्ष, तीन मोठे पक्ष आपल्या म्हणजे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, कसं बघताय आपण?
हा, तीन पक्ष इंदापूर तालुक्यामध्ये राहिलेलेच नाहीत. पक्ष हे दोनच आहेत आणि ते दोन्ही एक झालेत. त्यामुळं एकतर्फी इलेक्शन्स आहेत. फक्त आपल्याला प्रोटोकॉल असतोय, फॉर्म भरायचा आणि काढायचा, एवढाच प्रोटोकॉल इंदापूर तालुक्यामध्ये राहिलाय. तसा इंदापूर तालुक्यामध्ये इतर पक्षांचं काही संघटन आहे असं वाटत नाही. म्हणून सर्व सामाजिक संघटनांनी एकत्रित मिळून पळसदेवमध्ये आम्ही तुषार भोसलेच्या माध्यमातून एक नवीन नेतृत्व तयार केलेलं आहे.
अ, शेवटचा प्रश्न आहे, अ, जनतेच्या समोर आपण काय विकासाचे मुद्दे घेऊन जाणार आहोत ते थोडं सांगितलं बरोबर.
काय जनतेला काय गटर मीटर वॉटर ही तर आता परत पहिल्यापासूनच आहे, पण इतर काही जर मूलभूत सुखसुविधा समाजाला देता येत असतील आणि ज्या काही राष्ट्रीय किंवा राज्य लेवलच्या किंवा जिल्हा परिषदच्या ज्या काही स्कीम असतील त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, याच्यासाठी आमची सर्व संघटना काम करेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.